नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. रक्षाबंधन भावा बहिणीच्या प्रेमळ नात्यांचा सण आहे, त्यांच्यातील गोडवा वाढवणारा सण आहे. तर त्यानिमित्त आज मी इथे बाहेरून खुसखुशीत आणि आतमध्ये रसभरल्या अशा नारळाच्या वड्या बनवणार आहे. चला मग पटकन वड्या बनवायला घेऊया. तर इथे मी नारळाचे काप घेतलेले आहेत. तर यावरचा साल मी काढून घेतलेला आहे, जो काळ्या कलरचा असतो, आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहे. तर आता यांना मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तुम्हाला जर त्यावरचा साल जर ठेवायचा असेल, जो काळ्या कलरचा असतो, तो तुम्ही ठेवू शकता. इथे मी नारळाचे काप बारीक करून घेतलेले आहे. तर या प्रकारचा आपल्याला चव हवा आहे नारळाचा, तर त्याला मी एका भांड्यात काढून घेत आहे आणि उरलेले नारळसुद्धा या प्रकारे बारीक करून घेत आहे. संपूर्ण नारळ बारीक करून घेतलेला आहे. आता याला आपण मोजून घेऊया. कपाच्या मदतीने हा बारीक केलेला नारळ मी मोजून घेत आहे. याला हलकं प्रेस करून पूर्ण भरून मोजून घ्यायचं आहे. तर हा संपूर्ण साडेतीन कप भरलेला आहे. या प्रकारे मोजून घेतल्यामुळे आपल्याला बाकीचे जे साहित्य घालायचे असतात, जसे साखर, दूध, याचं माप अचूक लागतं. तर हा संपूर्ण नारळ या प्रकारे मी मोजून घेतलेला आहे. तर आता याला साईडला ठेवून देऊया. आता इथे मी तेच मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप दूध घालून घेत आहे. त्याचबरोबर इथे मी चार चम्मच घरची फ्रेश मलाई घालत आहे. याऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता किंवा मग विकत आणलेली मलाईसुद्धा वापरू शकता किंवा अर्ध मिल्क पावडर अर्ध मलाई या प्रकारे सुद्धा वापरू शकता. याला फिरवून घेऊया. हे मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर मलाईदार असं दूध इथे तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. यामध्ये नारळाचा बारीक करून घेतलेला किस घालून घेत आहे. त्याला आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे नारळ आपलं ओलं असल्यामुळे या नारळाला ओलावा असतो, त्यामुळे आपल्याला याला छान पाच ते सहा मिनटं भाजून घ्यायचं आहे.
या प्रकारे नारळ भाजून घेतल्यामुळे आपण बनवलेल्या वड्या पुष्कळ दिवस टिकतात. हा नारळ कमी आचेवर मी भाजून घेतलेला आहे. यातला ओलावा आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि ओलावा कमी झाल्यामुळे त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. यामध्ये आता मी मगाशी जे दूध आपण बनवून ठेवलेलं होतं ते घालून घेत आहे. इथे दूध आणि मलाई वापरल्यामुळे आपल्या नारळाच्या वड्या छान मलाईदार तयार होतात. दुधामध्ये दोन मिनिटं नारळ शिजवून घ्यायचं. दोन मिनिटं नारळ दुधामध्ये शिजवल्यानंतर ते यामध्ये मी साखर घालून घेत आहे. तर इथे अडीच कपाला मी एक कप साखर घालून घेत आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर इथे साखर कमी वापरली तरी चालेल, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. त्याचबरोबर एक चमचा विलायची पूडसुद्धा घालून घेतलेली आहे. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. कुणी म्हणतात साखर या प्रकारे घातल्यामुळे ती दाताला करकर अशी लागते, पण हे चुकीचं आहे. बिलकुल साखर तशी लागत नाही. या प्रकारे तुम्ही एकदा वडी बनवून बघा. तर इथे संपूर्ण साखर विरघळलेली आहे, साखरेचं पाणी झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला पूर्ण साखरेचं पाणी आटेपर्यंत कमी आचेवर शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साखरेचं पूर्ण पाणी आटलेलं आहे, पण तरीही ओलावा आहे थोडासा. तर हे मिश्रण आपल्याला कितपत शिजवून घ्यायचं आहे, एक प्रकारे आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे, जेणेकरून या वडीला बाइंडिंग येईल. पुन्हा पाच मिनिटं आपण याला शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे कढाईपासनं वेगळं व्हायला लागलेलं आहे आणि याचा छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. तर इथे मी एक गोळा तुम्हाला घेऊन दाखवते. बघा, हे एकत्र बाइंडिंग व्हायला लागलेलं आहे आणि हलकंसं हाताला चिकटपणा पण वाटेल. तर इथे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण ताटावर ओतून घेऊया. तर इथे मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. या ताटावर हे मिश्रण आता ओतून घेऊया. हे मिश्रण टाकून घेतल्यानंतर आता चमच्याच्या मदतीने याला सेट करून घेऊया.
एकसारखं याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारात हवा असेल त्या आकारात तुम्ही याला सेट करून घ्या. तर मी याला स्क्वेअर शेपमध्ये सेट करून घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे बर्फी दिसायला छान दिसते. ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर त्याला हलक्या हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं. बर्फी आपली सेट झालेली आहे, त्यावर ड्रायफ्रूट्स घालून झालेले आहे. तर आता यांना चाकूच्या मदतीने कट करून घेत आहे. हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्या. स्क्वेअर शेपमध्ये, डायमंड शेपमध्ये, मी इथे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेत आहे. हे गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता याला थोड्या वेळ सेट होण्याकरिता ठेवून देऊया. दहा मिनटं सेट झाल्यानंतर हे बघा, मी वडी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती छान अशी वडी आपली इथे तयार झालेली आहे. तर इथे वड्या तयार झालेल्या आहे. वड्या अगदी खुसखुशीत झालेल्या आहे, रसरशीत झालेल्या आहे. मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये मस्त रसरशीत अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर तुम्ही या वड्या बनवून खाऊन मला कमेंटमध्ये नक्की सांगा की वड्या कशा झालेल्या आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.